नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 29 नोव्हेंबर प्रोमध्ये स्क्रीनवर बजरंग आणि अक्षराला बघून भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि अधिपती एवढा गोंधळून जातो, त्याला काय करावं तेच कळत नाही. आता भुवनेश्वरी ओरडते, काय हे नाटक? अक्षरा, इथे लग्न चाललंय. अक्षरा म्हणते, नाटक तुमचं की माझं? आणि लग्न तुम्हाला वाटतं का बाबा आता तुमच्याशी लग्न करतील? चारुहास म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी लग्न करायची? तू खोटारडी लबाड होतीस, आहेस आणि राहणार. भुवनेश्वरी, तू कधीच बदलणार नाही. अधिपती, मी बोललो होतो ना, ही बाई स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी काही करू शकते, कुठल्याही थराला जाऊ शकते. आणि काय गं, तुझी तुलना चारूशी करते? तुझी लायकी तरी आहे का चारूशी तुलना करायची? चारू एक खानदानी बाई होती, शिकलेली, प्रामाणिक, तुझ्यासारखी दुसऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारी नाही. चारू म्हणते, मी जे काही सगळं केलं ना ते अधिपती आणि तुमच्यावरच्या प्रेमापोटी. अक्षरा म्हणते, हो का? तुम्हाला तुमचा मुलगा अधिपती खूप प्रिय आहे ना? चारू म्हणते, अर्थातच प्रत्येक आईला तिचा मुलगा अतिप्रियच असतो. अक्षरा म्हणते, ठीक आहे, तुमच्या अतिप्रिय मुलाच्या डोक्यावर ठेवा हात आणि घ्या शपथ. आता मात्र भुवनेश्वरी घाबरून अधिपतीकडे बघायला लागते आणि अधिपती तिच्याकडे. पण मधूनमधून अधिपती तिला आईसाहेब म्हणत असतो. तर तुम्हाला काय वाटतं, अधिपतीला जाणीव होते हीच आईसाहेब आहे, पण तो इग्नोर करतो का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.